नमस्कार. सुधीर मुनगंटीवार यांचं विधानसभेतील तडकाफडकी भाषण सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर ऐकलं आहे आणि त्या भाषणाचा गोषवारा घेऊन मतितार्थ काढून हा व्हिडिओ बनवला जात आहे. त्या भाषणाची एक क्लिप मी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर व्हायरल करून त्याखाली लेख पण प्रसारित केला आहे, कारण की त्या भाषणामध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी नायक सिनेमातल्या विषय घेतला आहे, तसंच एका राजाचा विषय घेतला आहे. राजाने सांगितलं की जर भ्रष्टाचार संपूर्ण संपला नाही तर प्रधानाला फाशी दिल्या जाईल. त्याचं किस्सा त्यांनी अतिशय सुरेख सांगितला आणि मग प्रधान हा चिंतेत पडला की आपल्याला हा 100% भ्रष्टाचार संपवता येणार नाही, तरी पण राजा फाशी देणार आहे, आता काय करायचं? तेव्हा त्याच्या पत्नीने त्याच्याकडून काही सोन्याच्या मोहरा घेतल्या आणि गुप्तचर विभागाला नेऊन दिल्या. गुप्तचर विभागाने तसा रिपोर्ट दिला की राज्यातला संपूर्ण भ्रष्टाचार संपला आहे. ही झाली एक किस्सा अतिशय महत्त्वाचा आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, सरकारमध्ये हेच चालू आहे, तोच किस्सा चालू आहे. मग भ्रष्टाचार सुरू कुठून होतो त्याचा मूळ सैनिक समाज पार्टीने शोधलेला आहे. सैनिक समाज पार्टीच्या दृष्टीने निवडणुकीपासून भ्रष्टाचार सुरू होतो. निवडणुकीमध्येच गैरव्यवहार होतात. निवडणुकीमुळे, गैरव्यवहारामुळे नको ते लोक निवडून जातात. आता ज्या लोकांची प्रवृत्तीच निवडणूक येनकेन मार्गाने जिंकून जाण्याची आहे, ते भ्रष्टाचारावर आळा घालतील का नाही? उलट ते भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतात, भ्रष्टाचाराच्या रकमेत वाटणी घेतात आणि ही वाटणी घेणारी प्रथा ही महाराष्ट्रातील समाजाला एवढी घातक झाली आहे की एवढी घातक झाली आहे की महाराष्ट्र हा सगळ्यात दुबळा राज्य होत चालला आहे. याची दखल सैनिक समाज पार्टीने घेतली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने, ते आमच्या पक्षाचे नसले, कोणत्याही पक्षाचे असले तरी बुद्धिजीवी आहेत, त्यांनी जो अभ्यास केला आणि आपल्या व्हिडिओद्वारे समाजापुढे मांडला त्याचं आम्ही समर्थन करतो. सैनिक समाज पार्टी समर्थन करते, कारण आम्ही त्यांना त्यांच्या पुढे जाऊन सुचवलं आहे की ज्यांना तुम्ही सांगता, मंत्र्यांना सांगता, आमदाराला सांगता, खासदाराला सांगता आणि सरकारला सांगता की हे हे केलं पाहिजे, ते करण्याच्या लायकीचे नाहीत, त्यांची क्षमताच नाही. दोष देऊन उपयोग नाही, कारण त्याची क्षमता, कॅपॅबिलिटी लागते, ती त्यांच्यामध्ये नसल्यामुळे सैनिक समाज पार्टीला यामध्ये उडी घ्यावा लागली आहे.
सैनिक समाज पार्टीची उडी ही नायक समाजासारखी एक दिवसासाठी नव्हे, तर सैनिक समाज पार्टीचं सरकार हे थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या सरकारची पुनरावृत्ती करण्यासाठी पुढे आलेलं आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांचा या सैनिक समाज पार्टीला पाठिंबा आहे आणि तो पाठिंबा याच्यासाठी आहे की निवडणुकीतील भ्रष्टाचार संपवायचा आहे, फर्स्ट थिंग. नंतर तो ड्रग असेल, दारू असेल, माफिया असतील, वाळू माफिया, दूध mafia, whatever it is, पहिला जर निवडणुकीमधील भ्रष्टाचार संपवला, निवडणुकीमध्ये जर अल्प खर्चात सैनिक समाज पार्टीचे उमेदवार निवडून गेले तर या भ्रष्टाचारामध्ये वाटणी घेणाऱ्यांचा सफाया होणार आहे. आणि हाच मुद्दा आम्ही पुढे केला आहे आणि हा मुद्दा आम समाजातील नागरिकांना पसंत पडला आहे. आम समाजातील नागरिक जसं नाईक पिक्चरमध्ये तो टाळ्या वाजवत होते समाजातले नागरिक, तसेच आता सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाला साथ देत आहेत, ऑनलाईन साथ देत आहेत, ऑनलाईन ते जोडत चालले आहेत, वेगवेगळे फोन येत आहेत आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा, आयडिओलॉजी ही ऐतिहासिक बदल घडवणार आहे याची आम समाजातील नागरिकांना खात्री झाली आहे. म्हणून आम समाजातील सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.